एकीकडे महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाची निवडणूक विधानसभा निवडणूक, संपूर्ण प्रचाराची रॅली जबरदस्त प्रमाणात चालू आहे, प्रचार सभाही सुरू आहेत. अशातच भारतीय जनता पक्षासाठी एक अतिशय दुःखद घटना घडलेली आहे आणि याच घटनेमुळे आता भारतीय जनता पक्षाचं या ठिकाणचं राजकीय वातावरणच बदललेलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षासाठी हा एक मोठा धक्का मानला जातोय. निवडणुकीच्या तोंडावरतीच महाराष्ट्र विधानसभाचे निवडणूक दोन हजार चोवीस मतदान अवघ्या पाच ते सहा दिवसावरती येऊन ठेपलेलं आहे. हे तेच नेते आहेत की जे बोलायला परखड होते. भारतीय जनता पक्षात राहून सुद्धा भारतीय जनता पक्षाला ज्या ठिकाणी चुकलं त्या ठिकाणी बोलून दाखवणारे हे भारतीय जनता पक्षाचे नेते या ठिकाणी आता एक दुःखद घटना भारतीय जनता पक्षासाठी या ठिकाणी घडलेली आहे. एकीकडे महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसची रणधुमाळी सुरू आहे, त्यातच आता भाजपसाठी एक वाईट बातमी समोर आलेली आहे. दिंडोशी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांचं आज सकाळी निधन झालेलं आहे. गेल्या काही दिवसापासून हरिश्चंद्र चव्हाण यांची प्रकृती बरी नव्हती. आज सकाळी त्यांचे निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी कलावती चव्हाण, एक मुलगा व मुलगी असा परिवार आहे. मालेगाव आणि दिंडोशी लोकसभा मतदारसंघाचे खासदार त्यांनी अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलेलं आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषद येथेही त्यांची अनेक पदं भूषवलेली आहेत. दिंडोशीचे खासदार असताना भाजपचे सरकार वाचवण्यासाठी एअर ॲम्ब्युलन्सने ते दिल्ली येथे गेले होते. भाजपची एकनिष्ठ असलेले चव्हाण यांना दोन हजार एकोणीसच्या पंचवार्षिक निवडणुकीत भाजपने तिकीट नाकारले होते. त्यामुळे ते भाजपमध्ये राहून मात्र दुःखी होते. आजारपणात एअर ॲम्ब्युलन्सने जाऊन सरकार वाचवण्यासाठी मी काम केलं, मात्र याच भाजपने दोन हजार एकोणीसला त्यांचं तिकीट कापून भारती पवार यांना तिकीट दिलं होतं. त्यामुळे ते नाराज होते. हरिश्चंद्र चव्हाण यांनी दोन हजार एको नऊ आणि चौदाच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी दिंडोशी लोकसभेमध्ये विजय मिळवला होता आणि असे हरिश्चंद्र चव्हाण यांच्या निधनाने नाशिक जिल्हा आणि दिंडोशी लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसलेला आहे. भारतीय जनता पक्षाचे एकनिष्ठ म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या जाण्याने भाजपला मोठे खिंडार पडले आहे. धन्यवाद.